नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. वयाच्या पासष्ट वर्षापासून अंगणवाडी सेविका मदतनीस महिला काम करू शकते. सेवानिवृत्तीनंतर किंवा कामावर असताना मयत झालेल्या सेविकांना केवळ एक लाख रुपये दिले जातात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास अवघे पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. ही रक्कम वाढावी अशी मागणी आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये एकशे आठ सेविका व दोनशे मदतनीस पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी जिल्ह्यातील रिक्त जागांना तुलनेत अप्पट अर्ज केले आहेत. अक्कलकोट, बार्शी, उत्तर सोलापूर, पंढरपूर, माळशिरस तालुक्यातील महिलांचे सर्वाधिक अर्ज आहेत. अंगणवाडी सेविकेसाठी इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण अपेक्षित आहे, पण डी एड पदवीपर्यंत शिक्षण झाल्यास तरुणी महिला या पदासाठी अर्ज केले आहेत. दुसरीकडे मदतनीस पदासाठी इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण आवश्यक आहे, तरी पण या पदासाठी बारावी पदवी प्राप्त तरुणी महिला अर्ज केल्याने महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यात विधवा, परित्यक्ता महिलाचे समावेश आहे. पत्रानुसार उमेदवाराचे शंभर गुण दिले जातील. त्यातील पूर्वी कोठे अध्यापन आणि किंवा काम केल्याचे अनुभव असल्यास त्यालाही स्वतंत्र गुण आहेत. आता अर्ज करण्याची मुदत संपली असून सध्याची अर्जाची छाननी, कागदपत्राची पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर यात गावागावात प्रसिद्ध करून हरकती मागविल्या जातील. हरकतीवरून निर्णय झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करून निवड झालेल्या महिला उमेदवाराचे नियुक्तपत्रे दिले जाणार आहेत. गुणवत्ता यादीनंतर नियुक्त आदेश. पडताळणी समिती कागदपत्राची पडताळणी करेल. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यात अवघ्या दहा दिवस हरकती मागून त्यावर हरकतीवर निर्णय घेऊ. लगेचच अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. प्रसाद मिरकिले, महिला बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.